आज पालिका निवडणुकांच्या Supreme Court आमध्ये सुनावणी संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत आणि त्याच संदर्भातली बातमी या निवडणुकांबाबत आज Supreme Court आमध्ये सुनावणी होणार आहे आणि म्हणूनच संपूर्ण maharashtraचं राजकीय वर्तुळ या बातमीकडे लक्ष ठेवून आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षण प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. आज Supreme Court आमध्ये याबाबतची सुनावणी होईल. त्यामुळे 2 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुकांना मुहूर्त लागणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Supreme Court आच्या या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर थेट दिल्लीमधून जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, महत्त्वाची बातमी आपण Zee 24 तासच्या प्रेक्षकांना सांगतोय, कारण Supreme Court आमध्ये ही एक मोठी सुनावणी आहे. गेल्या 2 ते 4 वर्षांमध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत आणि म्हणूनच याकडे लक्ष आहे. काय नेमक्या Supreme Court आमध्ये सुनावणी संदर्भातलं वातावरण आहे?
सर्वोच्च न्यायालयामध्ये 11 ते 12च्या दरम्यान ही सुनावणी होणार आहे. खूप महत्त्वाची ही सुनावणी आहे, कारण की ॲडजर्न नंतर ॲडजर्न म्हणजेच लोक विचारत होते तारीख नंतर तारीख होत आहे, पण नेमकं कधी सुनावणी होणार आणि कधी या प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या ज्या निवडणुका आहेत त्या होणार याच्यावरती प्रश्न आहे. आज अनुपमा आपण बघितलं तर दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती सुनावणी होणार आहे. ते म्हणजे एक ओबीसी आरक्षण त्याला घेऊन ज्याच्या संदर्भात या निवडणुका प्रलंबित होत होत्या, तशाच वेगवेगळ्या आदेश म्हणजेच ऑर्डिनन्सेस आणि कायद्यांमुळे या रखडल्या होत्या, त्या वेगवेगळ्या पिटिशन्स द्यायच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थाच्या रिलेटेड ज्या पण सुनावणी आहे ते रखडत होते.
जी
आज नेमकं ती तारीख आली आहे आणि याच्यावरती लक्ष आहे. आपण बघितलं तर 250 पेक्षा जास्त जे आहेत महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत असे वेगवेगळ्या निवडणुका आहेत ज्या रखडल्यात आणि ज्यांच्या आज या सुनावणीवरती पुढे ह्यांचं काय होणार ते तसं समजून येणार. म्हणूनच ही जी सुनावणी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि आज जे आहे वेगवेगळ्या पेटिशन्स ऐकले जाणार आणि नुसतं राज्याचंच नव्हे तर पूर्ण देशभरात असे 19 राज्य आहेत जिथे लोकल पोल्स जे आहेत ते रखडले आहेत.
अगदी
म्हणून पूर्ण देशाचं लक्ष आजच्या या सुनावणीवर आहे असं समजून येते आणि पहिल्यांदाच असं कधी झालं.
जरूर जरूर या सर्व दिल्लीतल्या घडामोडींवर उर्वशी जरूर लक्ष ठेवून राहा, कारण संपूर्ण देशाचंच लक्ष या संपूर्ण सुनावणीकडे असणार आहे.
Zee 24 Taas.